सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यूच्या प्रकरणामध्ये या ठिकाणी काही मुद्दे मांडण्यात आले. मी पुन्हा सभागृहाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये ओपिनियन्स वेगवेगळे आले. पहिल्यांदा जे काही कारण दिलं आहे शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं कारण दिलेलं आहे आणि हिस्टोपॅथॉलॉजीचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये मयताच्या हृदयास ट्रिपल वेसल डिसीजचा गंभीर आजार असल्यामुळे मृत्यू झाल्याचं त्यात दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या दोन वेगवेगळे ओपिनियन आल्यामुळे मृत्यूचं निश्चित कारण काय आहे याकरता हे दोन्ही रिपोर्ट हे जे जे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले आणि त्यांचा अभिप्राय घेण्यात आला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी आत्ता दिलेला अभिप्राय असा आहे की मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे. त्यामुळे हा काही निष्कर्ष सरकारने काढलेला नाही, हा निष्कर्ष हा जे जेने दिलेला आहे. तथापि अजूनही सरकार याच्यात अंतिम निष्कर्षाला आलेलं नाही. या संदर्भात एक आपण कमिशन नेमलेलं आहे, त्या कमिशनचा रिपोर्ट आल्यानंतरच या संदर्भातला अंतिम निर्णय घेण्यात येईल. पण मी एवढंच आश्वस्त करतो की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या या मृत्यूच्या प्रकरणामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा शासनाचा विचार नाही. आपल्याला माहिती आहे की आंदोलना आंदोलकांवर वाजवीपेक्षा बळाचा वापर केल्यावरून पोलीस निरीक्षक घोरबांड, एक अजून पोलीस उपनिरीक्षक आणि तीन पोलीस अंमलदार यांना आपण निलंबित देखील केलेलं आहे. त्यामुळे आता मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व्ही एल अचलिया यांच्या अध्यक्षतेखाली ही जी काही चौकशी चाललेली आहे त्याचा रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भातला अंतिम जो काही निष्कर्ष आहे तो सरकार काढेल. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यूच्या प्रकरणामध्ये या ठिकाणी काही मुद्दे मांडण्यात आले. मी पुन्हा सभागृहाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये ओपिनियन्स वेगवेगळे आले. पहिल्यांदा जे काही कारण दिलं आहे शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं कारण दिलेलं आहे आणि हिस्टोपॅथॉलॉजीचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये मयताच्या हृदयास ट्रिपल वेसल डिसीजचा गंभीर आजार असल्यामुळे मृत्यू झाल्याचं त्यात दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या दोन वेगवेगळे ओपिनियन आल्यामुळे मृत्यूचं निश्चित कारण काय आहे याकरता हे दोन्ही रिपोर्ट हे जे जे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले आणि त्यांचा अभिप्राय घेण्यात आला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी आत्ता दिलेला अभिप्राय असा आहे की मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे. त्यामुळे हा काही निष्कर्ष सरकारने काढलेला नाही, हा निष्कर्ष हा जे जेनी दिलेला आहे. तथापि अजूनही सरकार याच्यात अंतिम निष्कर्षाला आलेलं नाही. या संदर्भात एक आपण कमिशन नेमलेलं आहे, त्या कमिशनचा रिपोर्ट आल्यानंतरच या संदर्भातला अंतिम निर्णय घेण्यात येईल. पण मी एवढंच आश्वस्त करतो की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या या मृत्यूच्या प्रकरणामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा शासनाचा विचार नाही. आपल्याला माहिती आहे की आंदोलना आंदोलकांवर वाजवीपेक्षा बळाचा वापर केल्यावरून पोलीस निरीक्षक घोरबांड, एक अजून पोलीस उपनिरीक्षक आणि तीन पोलीस अंमलदार यांना आपण निलंबित देखील केलेलं आहे. त्यामुळे आता मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व्ही एल अचलिया यांच्या अध्यक्षतेखाली ही जी काही चौकशी चाललेली आहे त्याचा रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भातला अंतिम जो काही निष्कर्ष आहे तो सरकार काढेल. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यूच्या प्रकरणामध्ये या ठिकाणी काही मुद्दे मांडण्यात आले. मी पुन्हा सभागृहाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये ओपिनियन्स वेगवेगळे आले. पहिल्यांदा जे काही कारण दिलं आहे शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं कारण दिलेलं आहे आणि हिस्टोपॅथॉलॉजीचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये मयताच्या हृदयास ट्रिपल वेसल डिसीजचा गंभीर आजार असल्यामुळे मृत्यू झाल्याचं त्यात दिलेलं आहे. आणि म्हणून या दोन वेगवेगळे ओपिनियन आल्यामुळे मृत्यूचं निश्चित कारण काय आहे याकरता हे दोन्ही रिपोर्ट हे जे जे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले आणि त्यांचा अभिप्राय घेण्यात आला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी आत्ता दिलेला अभिप्राय असा आहे की मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे. त्यामुळे हा काही निष्कर्ष सरकारने काढलेला नाही, हा निष्कर्ष हा जे जेनी दिलेला आहे. तथापि अजूनही सरकार याच्यात अंतिम निष्कर्षाला आलेलं नाही. या संदर्भात एक आपण कमिशन नेमलेलं आहे, त्या कमिशनचा रिपोर्ट आल्यानंतरच या संदर्भातला अंतिम निर्णय घेण्यात येईल. पण मी एवढंच आश्वस्त करतो की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या या मृत्यूच्या प्रकरणामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा शासनाचा विचार नाही. आपल्याला माहिती आहे की आंदोलना आंदोलकांवर वाजवीपेक्षा बळाचा वापर केल्यावरून पोलीस निरीक्षक घोरबांड, एक अजून पोलीस उपनिरीक्षक आणि तीन पोलीस अंमलदार यांना आपण निलंबित देखील केलेलं आहे. त्यामुळे आता मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व्ही एल अचलिया यांच्या अध्यक्षतेखाली ही जी काही चौकशी चाललेली आहे त्याचा रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भातला अंतिम जो काही निष्कर्ष आहे तो सरकार काढेल. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यूच्या प्रकरणामध्ये या ठिकाणी काही मुद्दे मांडण्यात आले. मी पुन्हा सभागृहाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये ओपिनियन्स वेगवेगळे आले. पहिल्यांदा जे काही कारण दिलं आहे शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं कारण दिलेलं आहे आणि हिस्टोपॅथॉलॉजीचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये मयताच्या हृदयास ट्रिपल वेसल डिसीजचा गंभीर आजार असल्यामुळे मृत्यू झाल्याचं त्यात दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या दोन वेगवेगळे ओपिनियन आल्यामुळे मृत्यूचं निश्चित कारण काय आहे याकरता हे दोन्ही रिपोर्ट हे जे जे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले आणि त्यांचा अभिप्राय घेण्यात आला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी आत्ता दिलेला अभिप्राय असा आहे की मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे. त्यामुळे हा काही निष्कर्ष सरकारने काढलेला नाही, हा निष्कर्ष हा जे जेनी दिलेला आहे. तथापि अजूनही सरकार याच्यात अंतिम निष्कर्षाला आलेलं नाही. या संदर्भात एक आपण कमिशन नेमलेलं आहे, त्या कमिशनचा रिपोर्ट आल्यानंतरच या संदर्भातला अंतिम निर्णय घेण्यात येईल. पण मी एवढंच आश्वस्त करतो की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या या मृत्यूच्या प्रकरणामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा शासनाचा विचार नाही. आपल्याला माहिती आहे की आंदोलना आंदोलकांवर वाजवीपेक्षा बळाचा वापर केल्यावरून पोलीस निरीक्षक घोरबांड, एक अजून पोलीस उपनिरीक्षक आणि तीन पोलीस अंमलदार यांना आपण निलंबित देखील केलेलं आहे. त्यामुळे आता मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व्ही एल अचलिया यांच्या अध्यक्षतेखाली ही जी काही चौकशी चाललेली आहे त्याचा रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भातला अंतिम जो काही निष्कर्ष आहे तो.